कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण फाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सबोंदन तिच्या हास्याच चांदन.
तुझा जागर चाले भवती हो. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
आपल्या स्वप्नीलच्या मित्रांना, चुलत मावस भावंडांना दोन दोन मुलं झाली.
आणि आपल्या घरात काय ठणठण गोपाळ.
आपल्याला मूल होवो अथवा न होवो, मी सदैव तुझ्याबरोबर आहे.
आम्ही तुझं दुसरं लग्न करणार म्हणजे करणारच.
आई सप्तशृंगी तुझ्या चरणी आलीये. आता तूच काय तो मार्ग दाखव ग आई.
माझं नाव तुळजा, तुझं?
नंदिनी.
दुःखी दिसतेस पोरी. तुझ्या मनात जो आक्रोश चालला ना तो मला कळतोय. असं काय अघटित घडलं म्हणून तू देवी सप्तशृंगीच्या पायाशी आलीस?
बरीच वर्ष झाली मूल होत नव्हतं, म्हणून मग
म्हणून तुझे सासू सासरे तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करून द्यायला निघालेत, बरोबर?
आई, हे असं अपमानित जगणं मी का जगू?
तू काय करायचं ठरवलंयस पोरी?
आई, सप्तशृंगीला प्राणांचं नैवेद्य दाखवायचं आहे मला.
आई सप्तशृंगीची भक्ती करतेस आणि देवीवरच अविश्वास दाखवतेस?
नाही आई.
देवी सप्तशृंगी सगळ्यांचं कल्याण करते. तू कधी देवीला गाऱ्हाणं घातलंयस?
कारण
हो, तुझ्यासारखीच एक बाई निराश होऊन सप्तशृंगीला शरण आली होती. खूप औषध उपचार करूनही तिची कूस उजवत नव्हती, म्हणून तिने सप्तशृंगी देवीचा दरवाजा ठोठावला. सप्तशृंगीला नवस केला. म्हणाली, मला जर मूल झालं ना तर मी बाळासह आणि पतीसह सितखेडा खेळेन.
सितखेडा?
हं, सितखेडा म्हणजे सप्तशृंगी मंदिराच्या जवळ एक डोंगर आहे. तिथून एखादी वस्तू दरीत सोडून द्यायची, अर्पण करायची. कधी कधी तर लोक बकरी कोंबडी सुद्धा सोडायचे. पोरी, वरून जे दरीत सोडलं जायचं ना त्याचे भाताच्या शिता एवढे तुकडे व्हायचे. पुढे त्या बाईला देवीच्या कृपेने मूल झालं. मग सीतखेडा खेळण्यासाठी ती डोंगरावर आपल्या पतीसह आणि नुकत्याच जन्मलेल्या मुलासह आली. सीतखेडा म्हणजे अक्षरशः मृत्यूला कवटाळण्यासारखं होतं. त्या पतीने माघार घेतली. मग नवस पूर्ण होणार नाही म्हणून ती बाई अक्षरशः व्याकुळ झाली. तिने बैलगाडीवाल्याला विचारले, थोड्या वेळाकरता तुम्ही माझे धर्माचे पती व्हाल का? सप्तशृंगी देवीचा नवस फेडायचा म्हटल्यावर तो तयार झाला.
मग पुढे?
पुढे ती बैलगाडी डोंगरावरून खाली कोसळली. सर्वजण धास्तावून हा प्रकार बघत होते. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी.
म्हणजे?
बैलगाडी खाली कोसळली पण अलगद दरीच्या तळाशी गेली. बैलगाडीवाला ती बाई आणि बाळाला कसलीही इजा झाली नाही. काय झालं ग पोरी?
मला सुद्धा मूल हवंय. मी सुद्धा सितखेडा खेळणार.
पण वहिनी, शीतखेडा खेळण्यावर आता बंदी घालण्यात आली आहे.
पुजारी बाबा, नवस बोलण्यावरती तरी बंदी करण्यात आलेली नाही ना?
तुझ्या मनात तरी काय पोरी?
आई सप्तशृंगी, नवस बोलतीये, कृपा कर माझ्यावर, मला मूल दे. मला मूल झालं की माझा जीव तुझा होईल, माझे प्राण तुझे होतील आणि हाच माझा सितखेडा असेल आणि हाच माझा सितखेडा असेल.
अरे असा आकाश कोसळल्यासारखा चेहरा कशाला करून बसलायस? बरं झालं नंदिनी घर सोडून गेली ते.
अरे आता तर तुझ्या दुसऱ्या लग्नात काही अडकाठी येणार नाही ना नंदिनी?
नंदिनी, अगं कुठे गेली होतीस तू? मनात नको नको त्या शंका येत होत्या.
मी आई सप्तशृंगीच्या देवळात गेले होते.
मग परत कशाला आलीस? तिकडेच मुक्काम ठोकून बसायचं ना.
आई,
हे बघ नंदिनी, आम्ही स्वप्नीलचं दुसरं लग्न करायचं ठरवलेलं आहे, तेव्हा आता त्याच्यात आम्हाला कोणतंही विघ्न नको आहे, प्लीज.
मी फक्त आई सप्तशृंगीचा फोटो घेऊन जाण्यासाठी आली आहे.
तुझी नाटकं मी बरोबर ओळखते हा. या घरातून चालतं व्हायचं. चाल चाल बाहेर, चाल.
आई,
ही आत कुठे चाललीये? हिची नाटकं संपत नाही का? मी बघतेच आता हिला.
आई,
चल हळू चल, सावकाशा बाळा. बस. चहा देऊ तुला?
काय झालंय काय नंदिनी?
काही झालं नाही, आता होणार आहे.
म्हणजे?
म्हणजे नंदिनी आई होणार आहे. स्वप्नील बाबा होणार, तुम्ही आजोबा होणार, मी आजी होणार.
खरंच नंदिनी?
आता आपली नंदिनी आपल्याला सोडून कुठे जाणार नाही. आता आपल्या घराण्याला वारस मिळणार.
आणि मला सोडून जाणार होती. आई सप्तशृंगीला हे मान्य नव्हतं.
तू बसा बाळ, मी देवासमोर साखर ठेवून आले.
कुठ तिची मोहक माया.
माझ्या पोटी जर तू मूल दिलंस तर मी माझा जीव तुझ्या चरणी अर्पण करीन. माझे प्राण तुझे होते आणि हाच माझा.
मी निघतो ऑफिसला, काळजी घे. हा
हा स्वप्नील, हा स्वप्नील,
आई, बाबा, सांभाळ सांभाळ स्वतःला, काळजी घे, घाबरू नको.
मला वाटतं आपण हॉस्पिटलला जायला हवं.
हो हो हो, सावकाश सावकाश.
तुम्ही बाहेर आहे, मी टॅक्सी पकडतो.
धीर धर बाळा थोडा. अगं काही काही काळजी करू नकोस ग.
आपको लड़का हुआ.
माझं छकुला, माझं बाबा. काय रे, कालपर्यंत ह्यांच्या मागे बाबा बाबा करत फिरत होतास
आणि आज खरा बाप झालाय.
हो
ए स्वप्नील, नाक बघ अगदी तुझ्यासारखं आहे बघ, असंच आहे बस थोडा.
हो. आणि डोळे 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 आजोबांसारखे.
अच्छा सोनू.
माझ्या पोटी जर मूल दिलंस तर मी माझा जीव तुझ्या चरणी अर्पण करीन. माझे प्राण तुझे होतील आणि हाच माझा शितखेडा असेल.
अले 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 अले, काय करतो, काय मस्त असतो. ए गुंड्या, ए नंदिनी, काय मस्त असतोय गुंड्या भाऊ, बघ ना. अले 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 अले, हे बघ ना, हे बघ ना, हे नंदिनी.
मला बाळाच्या नाजूक पाशात गुंतायचं नाहीये स्वप्नील.
अगं काय बोलतेस तू हे?
खरं तेच बोलतीये. मी बाळात गुंतले तर आई सप्तशृंगीचा नवस कसं पूर्ण करू?
नवस?
मला मूल होत नव्हतं म्हणून आई बाबा तुझं दुसरं लग्न लावून द्यायला निघाले होते. त्याच वेळेस मी आई सप्तशृंगीला नवस बोलले होते, मला जर मूल झालं तर माझा जीव मी तुला अर्पण करीन म्हणून.
नंदिनी,
अरे बघ ना, आई सप्तशृंगीने माझं ऐकलं. अरे आपल्याला बाळ झालं. आई बाबांना हवा असलेला वारस त्यांना मिळाला. आता मला आई सप्तशृंगीचा नवस पूर्ण करायला हवा.
म्हणजे काय करणार आहेस तू?
स्वप्नील, मी जीव देणार.
ए नंदिनी, अगं वेड लागलाय का तुला? काय बोलतेस तू हे? आणि विचार कर, तू जर जीव दिलास तर त्या बाळाला आईची माया कोण देणार आहे?
आई सप्तशृंगी, अरे या घरासाठी, घरातल्या माणसांसाठी मी नवस बोलले होते. मग या घरासाठी, घरातल्या माणसांसाठी मला हा नवस पूर्ण करायला नको का? स्वप्नील, मी जीव देणार.
ए नंदिनी, तू तू असं काहीही करणार नाहीयेस. माझं ऐक नंदिनी. हे बघ आई, बाबा. ए नंदिनी, तू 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 थांब. तू तू असं काही करणार नाहीस नंदिनी.
अरे
तू तू थांब. आई, बाबा.
माझ्या पोटी जर तू मूल दिलंस तर मी माझा जीव तुझ्या चरणी अर्पण करीन. माझे प्राण तुझे होते आणि हाच माझा शितखेडा असेल. बाळा, बाळा मला माफ कर. तुझा आणि माझा ऋणानुबंध एवढाच होता रे. आई सप्तशृंगी, या बाळाची आई तुलाच व्हायचं. मी मी तुला केलेला नवस पूर्ण करते.
Nandini, नंदिनी, हे नंदिनी, हे नंदिनी, बाबा, बाबा हिने विष घेतलंय.
हे सुनबाई, काय झालं?
तुम्ही तुम्ही डॉक्टरांना फोन करा ना प्लीज प्लीज. हे नंदिनी, नंदिनी, हे नंदिनी,
हा हा हा, हॅलो डॉक्टर, मी मी देसाई बोलतोय. डॉक्टर जरा प्लीज आमच्या घरी या तुम्ही. मी नंतर सांगतो तुम्हाला, प्लीज डॉक्टर प्लीज या. Thank you.
हे नंदिनी, हे नंदिनी,
स्वप्नील, आपल्या बाळाची काळजी घे, त्याला लाडात वाढव. त्याचे आई आणि बाबा दोन्ही बनून माया कर त्याची. स्वप्नील, हवं तर मग दुसरं लग्नही कर.
नंदिनी,
काय केलंस हे नंदिनी तू? मी तुझा सासूरवास केला, त्याची एवढी मोठी शिक्षा दिलीस मला.
नाही नाही.
सुनबाई थोडा वेळ धीर धरा. बघ डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर येतील एवढ्यात.
डॉक्टर का नाही आले अजून?
हे नंदिनी, नंदिनी,
बाबा, बाबा, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा.
सुनबाई,
हे नंदिनी, नंदिनी.
मिस्टर देसाई, हां डॉक्टर बघा जरा काय झालं, काय झालं बघा.
Sorry mister Desai.
कुठ डोंगर माथ्यावर,
नंदिनी, नंदिनी,
कुठ डोंगर माथ्यावर, पाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या पल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची.
नंदिनी, नंदिनी,
अरे हा तर चमत्कार झाला, ह्या जिवंत आहेत.
नंदिनी,
आदिशक्ती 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 आदिशक्ती.
नंदिनी, एवढं विष पिऊन सुद्धा तू जिवंत आहेस, मला खूप आनंद झाला.
ही आई सप्तशृंगीची कृपा आहे. मला तिच्याकडे जायलाच हवं, मला जायलाच हवं तिथे. आई सप्तशृंगी, तुला नवस केल्याप्रमाणे माझा जीव मी तुला अर्पण केला, पण मी प्राशन केलेलं विष हे तूच पचवलंस ग. माझ्या बाळासाठी, माझ्या बाळासाठी तू मला जीवदान दिलंस.
तिच्या हास्याचं
आई, आई, मी तुला शरण जातेय.
रूप तिची आहेत किती, आदिशक्ती आदिशक्ती.
नमो देवै महादेवै शिवायै सततम नमः.
आदिशक्ती आदिशक्ती.
नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मता.